नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का बाळांनो? तुम्हाला माझ्या मागे किचन वेगळंच दिसत असेल. मी ना गावाला आलेली आहे आणि तिथून व्हिडिओ बनवून दाखवणार आहे तुम्हाला. आणि आता काय आहे, पितरपाठ चालू झालाय, तुम्हाला माहितच असेल आता या पितरपाठामध्ये काय करते. ह्या व्हिडिओ मध्ये ना बाळांनो मी सगळी तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. सोप्या भाषेत सांगायचं म्हणलं ना बाळांनो, आपले वडील धारे ह्या जगात नाही तर आपण त्यांच्या पित्रा घालितो, त्यांच्यासाठी आपण निवेद बनवितो. आता त्याच्यात काय काय बनविते ते तुम्हाला सांगणार आहे. चला आता व्हिडिओला सुरुवात करू. बाळांनो, प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे पदार्थ बनवले जाते, पण आमच्या नगरी भागाला आहे ना पुरणपोळी बनवितेत, नाही तर मग खीर चपाती बनवितेत. बाळांनो, तुम्ही पुरणपोळी बनवा नाही तर खीर चपाती बनवा. तुम्हाला वरण भात आणि खीर, कढी आणि कुरडई पापड हे दोन्हीकडे सारखेच असते. सोबतच पाटवडी आणि आमटी पण बनावं लागती. आणि याच्यामध्ये ना शेख भाज्या पण असतात 5 प्रकारच्या, त्या पण बनावा लागत्यात. आणि ते भाज्या बी कोणत्या कोणत्या मी तुम्हाला सांगते. त्याच्यामध्ये ना ह्या शेख भाज्या, ह्या काही आळूच्या पानाच्या वड्या, ही मेथीची भाजी, ह्या गवारीच्या शेंगा, ह्यो लाल भोपळा आणि ही भेंडी. आता हे ना सगळ्या भाज्यामध्ये घालण्यासाठी आपण वाटण काढू. इथं लसूण घेतलाय, हिरव्या मिरच्या घेतल्यात, मीठ घेतलंय आणि त्याच्यात घालायला शेंगदाण्याचा कूट करून घालायचा. आता मिक्सरला आपण वाटण बनवून घेऊ. कढईत तेल घालू. मी ना वाटण करून घेतलंय, आता थोडं थोडं घालू. मोहरी टाकू, थोडे जिरे आणि गवार. थोडं शेंगदाण्याचा कूट घालू. याला शिजायला थोडं पाणी घालू. भरपूर लोक आहेत ना ह्या सगळ्या भाज्या एकत्र करीत आहेत, पण तसं करू नका, वेगळ्या वेगळ्याच भाज्या बनवा. चिमूटभर हळद घालू, ती गवार काढून घेऊ. आता आपण दुसरी भाजी बनवू. मोहरी घातली, आता वाटण घालू. आता ही भेंडी, हे शेंगदाण्याचा कूट, भाजी करून घेऊ ही आणि भोपळा शिजू तर याला हे लावू पीठ. भेंडीची भाजी तयार आहे, काढून घेऊ. आता तेल घालू याच्यात. आता आहे ना आपण तिसरी भाजी बनवू. मोहरी टाकीते, हे जिरे, वाटण, आणि ही मेथी. मीठ आहे ना आपण आधीच घातलेलं आहे वाटणात, आता जास्त मीठ नाही घालायचं वरून. थोडं पाणी घालू शिजायला. शेंगदाण्याचा कूट, हिला आता चांगला हलवून घेऊ. मग बाळांनो, तुम्ही पितरपाटामध्ये काय काय करतात, कोणाचे पित्र जेवायला घालतात तुम्ही, मला आहे ना कमेंटमध्ये सांगा. आता ही मेथीची भाजी काढून घेऊ. ही आता चौथी भाजी. मोहरी घातली, आता जिरे घालू. ही वाटण, आता हे आपला डांगर भोपळा, थोडी हळद घालू, थोडा शेंगदाण्याचा कूट, चांगला हलवून घेऊ. थोडं पाणी घालून शिजून घेऊ भोपळा. भोपळा शिजायला पाणीच लागत. भोपळा शिजूपर्यंत आपण आळूवडीची तयारी करून घेऊ. ते उरलेलं वाटण आहे ना, याच्यात हळद घालू. ही बेसन पीठ, याच्यात थोडं थोडं पाणी घालल्याला मिक्स करून घेऊ. आळूचे पानं आहेत ना असे उलटे करायचे आणि याला बेसन लावून घ्यायचं, असं पातळ लावायचं, मग वड्या छान होत्यात. हिला असं दुमडून घेऊ.
आता हे भोपळा पण काढू, तेल घालू. मी ना बाळांनो इथं आळूच्या वड्या भरून कापून घेतल्यात. तेलामध्ये आळू वडी सोडू. आता आळू वडी काढून घेऊ. हो बाळांनो, बोलता बोलता तर आपली कारल्याची भाजी तर राहिली, आता ती पण मी लगेच बनवून दाखवते. इथं मी कारल्याच्या आहेत ना चकल्या करून घेतल्यात. कढईमध्ये पाणी घालू, ह्या चकल्या उकडून घेऊ. थोडं मीठ, थोडी हळद. हे कारलं उकडताना आहे ना कडू लागा नाही म्हणून चिंच घाला थोडी, नाही तर मग लिंबू पिळा, मग कडू नाही लागत. कारलं उकडलंय, आता याला काढून घेऊ. कढईत तेल घालू, मोहरी, हे जिरे, मिरची, कारले, थोडा शेंगदाण्याचा कूट, थोडंसं मीठ घालू. तर याला चांगलं परतून घेऊ. कारलं छान परतलं, याला काढून घेऊ. आपल्या पित्राच्या शेख भाज्या तयार आहेत बाळांनो. पहा ना किती सोप्या आहेत बनवायला. बाळांनो, तुमचे पित्र असते त्या दिवशी लई स्वयंपाक करावा लागतो ना, मग तुम्ही काय करायचं, लवकर उठायचं आणि ह्या शेख भाज्या आहेत ना आधीच बनवून ठेवायच्या. मग बनवायचा बाळांनो सगळा स्वयंपाक, पितर जेव घालायचा, देवाला निवद ठेवायचा, फोटोला निवद ठेवायचा आणि आगारी करायची दारामध्ये. आगारी म्हणजे काय असतं, कोळशे असतात नाही तर गवरे असतात, आपलं तूप टाकून पेटवायचे. मग आगारीला बी निवड ठेवायचा आणि कावळ्याला बी निवड ठेवायचा. आमच्या खेडागावानी तर आम्ही असंच बनवितो. तुमच्याकडे काही पद्धत असेल तसं तुम्ही करा.
शेवटी काय असतं बाळांनो, कोणची बी गोष्ट मनापासून केली ना मग ती सार्थकच होती. चला मग, तुम्हाला आवडला ना आजीचा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबायला विसरू नका. हसा खेळा, खूप खूप मज्जा करा आणि आजीच्या रेसिपी आहेत ना बनवून खा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.